क्रेडाई-एमसीएचआय Thane यांच्या वतीने ठाण्यातील हायलँड गार्डन येथे सुरू झालेल्या प्रॉपर्टी प्रदर्शनाला ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून उद्घाटनानंतर दुसऱ्या दिवशी शनिवारच्या निमित्ताने ग्राहकांनी गर्दी केली होती. या प्रदर्शनात ठाणे शहर व परिसरातील तीस लाखांपासून तीन कोटी रुपयांपर्यंत आलिशान घरांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेअंतर्गत घर खरेदी करणाऱ्या महिलांना सवलत उपलब्ध होत आहे. एकाच छताखाली घर खरेदीबरोबरच प्रदर्शनात विविध बँकांची दालने, इंटिरियर डेकोरेटर, ठाण्याबाहेर बंगले व फ्लॅट यांच्यासह घरांसंबंधित आवश्यक बाबींमध्ये मार्गदर्शन उपलब्ध होत आहे, अशी माहिती क्रेडाई-एमसीएचआयचे ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली. ठाणे शहराचा दोन हजार पंचावन्न पर्यंतचा पाणी आराखडा तयार झाला आहे. पुढील दोन वर्षात दोनशे दशलक्ष लिटर वाढीव पाणीपुरवठा होणार असल्यामुळे पाणीटंचाई संपुष्टात येईल. त्याचबरोबर मेट्रोचे काम पुढील वर्षी पूर्ण होणार असल्यामुळे घोडबंदर रोडवरील कोंडीतून दिलासा मिळणार असल्याची माहिती देण्यात आली. भविष्यात ठाणे हे देशातील आघाडीचे शहर होईल, असा विश्वासही व्यक्त करण्यात आला. क्रेडाई-एमसीएचआयच्या प्रदर्शनात परवडणाऱ्या तीस लाख रुपयांच्या घरांचा समावेश करण्यात आला आहे. या घरांबरोबरच बंगले व फ्लॅटचीही विक्री होत आहे. ठाणे शहर, घोडबंदर रोड, शीळफाटा, कशेळी, काल्हेर येथील घरांबरोबरच शहापूर, कसारा, इगतपुरी येथील बंगले विक्रीसाठी उपलब्ध आहेत. येत्या दहा फेब्रुवारीपर्यंत प्रदर्शन सुरू राहणार असून या प्रदर्शनाला घरखरेदीसाठी इच्छुक कुटुंबांनी आवर्जून भेट द्यावी, असे आवाहन अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी केले आहे. या प्रदर्शनात ठाण्यातील उत्कृष्ट हाऊसिंग सोसायट्यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मिस ठाणे व मिसेस ठाणे स्पर्धेबरोबरच फॅशन शोचेही आयोजन करण्यात आले आहे. रिअल इस्टेट व्यवसायातील बिल्डर, इस्टेट एजंट यांच्यासह गृहनिर्माण क्षेत्रातील सेवा पुरवठादार यांचा समावेश असलेल्या रिअल इस्टेट वर्ल्ड संघटनेची परिषदही आज पार पडली. या परिषदेत मुंबई व ठाणे परिसरातील संस्थेचे सदस्य उपस्थित होते. त्यात विविध व्यवसायांच्या संधीबाबत मार्गदर्शन करण्यात आले.
हो, आज ह्या क्रेडाई आणि एम सी एच I आणि हाऊसिंग फेडरेशनच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. उद्या आमच्या उत्कृष्ट व्यवस्थापन असणाऱ्या गृहनिर्माण संस्थांना पुरस्कार वितरण आपण करणार आहोत. आणि या ठिकाणी आज गृहनिर्माण संस्थांच्या सेल्फ रिडेव्हलपमेंटबद्दल मला संवाद साधायला बोलवलेलं होतं. त्याप्रमाणे आज मी इथल्या उपस्थित रिअल इस्टेटमधले वेगवेगळ्या आस्थापनामध्ये काम करणारे लोक होते, त्यांच्याशी आपण संवाद साधला. आणि ठाण्यामध्ये भविष्यात रिडेव्हलपमेंट हा एक विषय असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, एकत्र काम करायला पाहिजे. आणि जसे आपला देव म्हणजे ग्राहक सगळ्या प्रकारचा, तर रिअल इस्टेटमध्ये फ्लॅट परचेसर यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळावं, गाईड मिळावं, यासाठी एकत्र काम करण्याचं आवाहन या माध्यमातून केलं. हे अशा प्रकारची प्रदर्शनं आवश्यक असतात, याचं कारण ग्राहकांना वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स उपलब्ध असतात, चांगलं वाईट याचा निर्णय घेता येतो आणि त्या प्रकारे हे एक्झिबिशन आहे. लोकांचा चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या एक्झिबिशनला मिळालेला आहे.